माजी नगरसेविका तथा सभापती सविताताई काळे आणि सामाजिक कार्यकर्ते रविंद्र नाना काळे यांच्या वतीने महाशिवरात्री निमित्त आज सातपूर राजवाडा त्र्यंबक रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉलजवळ भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या धार्मिक सोहळ्याला नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे यांच्यासह माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, गोकुळशेठ निगळ, बाळा निगळ, भगवान काकड, रामहरी संभेराव, रवींद्र जोशी, चारुदत्त आहेर, सुनील मौले, रवी भारद्वाज, संजय बच्छाव, रमेश तथा काळे, रवींद्र बाबुराव काळे, अनिल काळे, काळू काळे, अरुण काळे, बी आर पंडित आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सातपूर पंचक्रोशीतील असंख्य भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी काळे परिवाराच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे यांनी या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या.
काळे फाउंडेशन यांनी इथे महाशिवरात्रीच्या उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्याकरता इथे उपस्थित असलेले या परिसरातील सामाजिक कार्यात धडाडीने पुढे असलेले रवीजी काळे, त्याचबरोबर माजी नगरसेविका सविताताई काळे, पूर्ण काळे फाउंडेशनचे सर्व सदस्य आणि त्याचबरोबर या परिसरातले अनेक नागरिक या उत्सवासाठी आज उपस्थित आहेत. हिंदू सणांमध्ये महत्त्वाचा दिवस असलेला आज महाशिवरात्री हा दिवस आहे. प्रत्येक शिवमंदिरासमोर आज मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते आणि प्रत्येकाला मंदिरापर्यंत जरी जाणं शक्य नसलं तरी आज काळे फाउंडेशनने इथे अतिशय सुंदर अशी सजावट, शिवपिंड आणि त्याचबरोबर महाप्रसाद या दोन्हीही गोष्टींचं आयोजन इथे केलेलं आहे आणि अतिशय उत्साहात, श्रद्धेच्या भावनेने आणि प्रसन्न वातावरणात इथे याचं वाटप सुरू आहे. त्यामुळे मी काळे फाउंडेशनला मनापासून धन्यवाद देते की एक भाविकांची चांगली सुविधा त्यांनी इथे केलेली आहे, त्याबद्दल त्यांचा आभार मानते, कौतुक करते आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. जय भोले श्री शिवाय नमस्तुभ्यम.
के ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते रविंद्र नाना काळे यांच्या नेतृत्वात सातपूर शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असल्याने तसेच आज महाशिवरात्री निमित्त आयोजित केलेल्या या धार्मिक कार्यक्रमांचे असंख्य महिला नागरिकांनी कौतुक केले.
आपल्या भारतातील हिंदू धर्माचा सर्वात मोठा जो क्ष जो दिवस आहे महाशिवरात्री, आणि आपण बघता या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगांपैकी सर्वात श्रेष्ठ असं ज्योतिर्लिंग आपलं त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. त्या या पावनभूमीत आज काळे फाउंडेशन तसेच रवी नाना काळे, सविताताई रवींद्र काळे व सर्व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. मी माझ्या सर्वांच्या वतीने व समस्त ग्रामस्थांच्या वतीने या त्यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, देवांचे देव महादेव त्र्यंबकेश्वर या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने या अ, म- त्र्यंबकेश्वर महा अ, हायवेला अ, आमचे मार्गदिश मार्गदर्शक रविनाना काळे तसेच नाशिक महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका तथा सभापती सविताई रवींद्र काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी काळे फाउंडेशन तसेच आर क्यू या यांच्या संयुक्तरित्याने या ठिकाणी आम्ही एक छोटासा कार्यक्रम ठेवला. अ, या ठिकाणी अ, खिचडी वाटपाचा कार्यक्रम ठेवला. तुम्ही बघताय सर्व लोक या ठिकाणी फराळाचा आनंद घेत आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून या सातपूर सिरकोर मतदारसंघाच्या लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे या ठिकाणी उपस्थित राहिल्या. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच मराठा मित्र मंडळाचे सक्रिय आमचे मार्गदर्शक आमचे बाळाभाऊ निगळ या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित राहिले. अ, मी या ठिकाणी सर्व नागरिकांना आवाहन करतो का त्यांनी या महाप्र महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि मी या महाशिवरात्रीच्या सर्व शिवभक्तांना मनपूर्वक काळे फाउंडेशनच्या वतीने आणि आमच्या आरकी ग्रुपच्या वतीने मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय महादेव, हर हर.
या या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजक रविनाना काळे आणि आर के फाउंडेशन यांच्या वतीनं सर्वांना महाप्रसादाचं वाटप केलंय. या सर्वांना मी मा- माझ्या वतीनं आणि माझ्या मित्रांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज सातपूर शहरामध्ये सामाजिक कार्यकर्ते रविनाना काळे, त्याचप्रमाणे माजी प्रभाग समिती सभापती, माजी नगरसेविका सन्माननीय सविताताई काळे यांच्या माध्यमातून व काळे फाउंडेशन यांच्या संयुक्त संलग्नाने महाशिवरात्रीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात सातपूर शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक राजवाडा सातपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसादाचं वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय की भाविक भक्त या प्रसादाचा लाभ घेत आहेत. तर सर्वप्रथम मी रवी नाना काळे आणि आमच्या वहिनी सविताताई काळे यांचे मी अभिनंदन करू इच्छितो की सातपूर शहरात प्रथमतः सातपूर राजवाड्यामध्ये प्रामुख्याने प्रथमतः हा कार्यक्रम महाशिवरात्रीचा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच प्रकारचं पुढचे सर्व कार्यक्रम आपल्या हातून घडत राहो आणि सामाजिक सलोखा निर्माण होत राहो अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे माजी नगरसेविका सविताताई काळे आणि रविंद्र नाना काळे यांनी आभार व्यक्त केले.
आज संपूर्ण भारताचा पवित्र असा सण आणि पवित्र असा दिवस महाशिवरात्र, या भोले शंकराने आपल्या नाशिक नगरी नगरीमध्ये त्र्यंबकेश्वर येथे आपल्या जटा आपटून ते पवित्र स्थान निर्माण केलं. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे श्री त्र्यंबकेश्वर या जाण्याचा मार्ग सातपूरचा, त्या ठिकाणी आज आम्ही आमच्या काळे फाउंडेशनच्या वतीने छोटासा अल्प अशा फराळाचा इथं अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला. त्या अन्नदानाच्या कार्यक्रमाला भरघोस असा प्रतिसाद साम सामान्य नागरिकांनी दिला. सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित राहिला. आमचे बालाजी निगळ असतील, मौले असतील, मौलेजी असतील, रवी भारद्वाज असेल, भावेश पवार असेल, विनोदजी निगळ असे संपूर्ण आमचा मोठा सातपूर शहरातील मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित राहिला आणि सर्वांनी शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल सर्वांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आज महाशिवरात्रानिमित्त आमच्या सातपूर प्रभागा प्रभागामध्ये काळे फाउंडेशनतर्फे व आर के ग्रुपतर्फे आम्ही महाशिवरात्रीनिमित्त खिचडी वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला सातपूर शहरातील संपूर्ण नागरिकांनी, महिला वर्गाने मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिला. त्यांचे मी मनापासून आभार मानते व तसेच महाशिवरात्राच्या मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देखील देते.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते राहुल काळे यांनी केले. तर या प्रसंगी छोटू काळे, विक्रम काळे, पद्मराज काळे सर, राजू काळे, गणेश जगताप, गोटू काळे, कबीर गांगुर्डे, मनोज काळे, चेतन काळे, विनय काळे आदींसह तसेच काळे फाउंडेशन आणि आर के ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.